हत्तींचं संरक्षण आणि संवर्धनात भारत जगाचं नेतृत्व करेल अशी कटिबद्धता भारतानं पुन्हा व्यक्त केली आहे. जागतिक हत्ती दिनानिमित्त तामिळनाडूच्या कोईम्बतूर इथं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय वनराज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी भारतात जगातील साठ टक्के हत्ती राहतात असं सांगितलं. हत्ती संस्कृती, अध्यात्म आणि प्राचीन इतिहासाचं प्रतीक आहे असं ते म्हणाले. यावेळी हत्तींच्या संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या वनाधिकाऱ्यांना आणि माहुतांना यावेळी गजगौरव पुरस्कार देण्यात आले. हत्ती संवर्धनासाठी आयोजित राष्ट्रव्यापी जनजागृती मोहिमेत बारा लाख विद्यार्थी सहभागी झाले होते. राज्यातही पेंच व्याघ्र व्याघ्र प्रकल्पातील चोरबाहुली वनक्षेत्रातील बोरबन हत्ती कॅम्प या ठिकाणी जागतिक हत्ती दिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. या ठिकाणी पंचावन्न वर्षांचा भीमा आणि सत्तावीस वर्षांचा सुब्रमण्यम असे दोन नर हत्ती आहेत. आज माहुतासह दोन्ही हत्तींची हार घालून पूजा करत त्यांची आवडती फळे त्यांना देत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे, सचिन ताकसांडेसह चोरबाहुलीमधील सर्व कर्मचारी उपस्थित होते. हवामान. चंद्रपूर जिल्ह्यात आज विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. पावसामुळे उकाड्या.